Himalaya च्या विस्तीर्ण पर्वतरांगेत वसलेली अत्यंत सुंदर अशी दोन शहरे म्हणजे कुल्लू मनाली. आत्ता आपण ज्या शहराचे नजारे पाहत आहेत ते शहर आहे कुल्लू. पर्वतांबरोबरच नद्यांचाही वेढा पडलेला आहे कुल्लू या शहराला. थंड हवेचं ठिकाण असणारं हे शहर उन्हाळ्यामध्ये अक्षरशः गर्दी होते पर्यटकांची. आपल्या देशाबरोबरच विदेशातील देखील पर्यटक मोठ्या संख्येनं या शहराला भेटी द्यायला येत असतात. हा नद्यांचा प्रवाह पहा, अत्यंत तेजीनं Himalaya च्या कुशीतून उठून पर्वताच्या पायथ्याशी येत आहेत. Himalaya तल्या या नद्या बारमाही असतात. पावसाळ्यामध्ये भरपूर पाऊस Himalaya त पडत असतो, त्यामुळे नद्यांना पूर येत असतो. तर उन्हाळ्यामध्ये बर्फ वितळून या नद्यांमध्ये पाणी मावत नाही. Himalaya त उगम पावणाऱ्या दोन नद्या शर्वरी नदी आणि ब्यास नदी आपल्या या कुल्लू शहरामध्ये एकत्र येतात आणि तिथून त्यांचा एकत्र प्रवास सुरू होतो. बियास नदीने manali आणि लारली यांच्या दरम्यान एक विस्तीर्ण अशी दरी तयार केली आहे. या दरीतच वसलेलं हे सुंदर असं शहर आहे कुल्लू. या शहरामध्ये अत्यंत प्राचीन अशी मंदिरे, निसर्ग सौंदर्य, पाईन आणि देवदार यांच्या जंगलाने आच्छादलेल्या उंच अशा भव्य टेकड्या आणि विस्तीर्ण स्वरूपामध्ये पसरलेल्या सफरचंदांच्या बागा यासाठी कुल्लू शहर अत्यंत प्रसिद्ध आहे. हा नदीचा प्रवाह ज्या दिशेनं खाली येत आहे त्याच्या वरच्या दिशेनं आपण आत्ता प्रवास करणार आहोत आणि हा प्रवास आपण manali या शहरापर्यंत करणार आहोत.
Himalaya ची पर्वतरांग म्हणजे सौंदर्याची खाण आहे. इथलं निसर्ग सौंदर्य अप्रतिम म्हणावं असं आहे. उंच देवदार वृक्षांनी वेढलेल्या अनेक टेकड्या अशा आपल्याला पाहायला मिळतात या Himalaya तील सुंदर अशा शहरांच्या जवळ. Himalaya च्या निसर्ग सौंदर्यात मानाचा तुरा म्हणजे manali. आपण अगदी समोर पाहू शकता, समोरच्या डोंगरावरती पांढरं शुभ्र दिसतं तो बर्फ आहे. उन्हाळ्यामध्ये डोंगरावरती बर्फ कुठं असेल तर अर्थातच Himalaya च्या पर्वतराजीत. आणि आपण आता आलो आहोत manali मध्ये. सोलंग नाला, जुनी manali, व्यासकुंड, रोहतांगदर, बौद्ध मठ अशी अनेक पर्यटन स्थळे आहेत manali मध्ये. मनमोहक अशी ही दृश्य आहेत, म्हणूनच ही पर्यटनाचं आकर्षण बनतात. manali तील निसर्ग सौंदर्य, बाजारपेठ, तिथलं थंड असं वातावरण अशा विविध गोष्टींमुळे देशाविदेशातील पर्यटक manali ला जाण्याला पसंती देत असतात. व्यास नदीच्या काठी वसलेलं कोठी गाव हिमनदींसाठी अत्यंत प्रसिद्ध असून सुंदर अशा पर्वतांनी वेढलेलं आहे. या गावात आता आपण प्रवेश करत आहोत.
मनालीमध्ये सोलांग व्हॅली, हमटा पास, सैतानभृग सरोवर, देवतिब्बा, गुलाबनगर, मारही, पाटलसू शिखर, Great Himalayan National Park, Rohtang Pass, Parbat Valley, Kasol अशा अनेक ठिकाणांची नावं सांगता येतील जिथं जाऊन आपण त्याचा आनंद घेऊ शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.